Hello everyone, welcome back to our channel. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुवल. माझ्यासोबत आहे छोटू Prisha. Say hi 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 hi. आम्ही निघालोय पुण्यात तुळशीबागेत शॉपिंगला. माझ्याबरोबर बरेच जण आहेत. कोण कोण आहे काय दाखवणार आहे मी तुम्हाला, तर स्टे ट्यून. अरे पोरींनो, मागे सरका, या लाईनच्या मागे थांबायचं.
आणि स्टॉप होते आधी.
ए लेडीज ड्रायव्हर आहे गुड्डी. वा वा, क्या बात आहे. मम्मी पहिल्यांदा आली आहे मेट्रोने. एक्साइटमेंट आहे मम्मीची. आम्ही एवढे सगळेजण आलोय सोबत.
स्टेशन शिवाजी नगर. कृपया चलताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन शिवाजी नगर. कृपया उतरते समय सावधानी बरतें.
तर आम्ही सगळे निघालेलो आहोत शॉपिंगसाठी तुळशीबागेत. मम्मीने कधी मेट्रोने ट्रॅव्हल केलं नव्हतं. मम्मीची फर्स्ट टाईम आहे मेट्रोने ट्रॅव्हल करायची. आणि तिथे बघा मी उभी आहे प्रिशाला घेऊन. प्रिशा खूप एन्जॉय करते आहे सगळा प्रवास. इथे बघा हिला वरती ते हँडल्स पकडून लटकायचं होतं. आणि प्रिशा इतकी शांत मुलगी आहे ना, म्हणजे तुम्ही तिला कुठेही घेऊन जाऊ शकता. ती ॲडजस्ट होते इझिली सगळ्या गोष्टींमध्ये आणि खूप छान अशी एन्जॉय करते सगळ्या गोष्टी. युजली लहान मुलं कसं थोडंसं म्हणजे इरिटेट होतात वगैरे, पण हिचं असं काहीच नाही. ही खूप शांत आमची मुलगी आहे, मस्त एकदम. त्यामुळे हिला घेऊन प्रवास करणं म्हणजे आमच्यासाठी खूप असं खूप म्हणजे वेगळाच आणि छान असा एक्सपिरियन्स असतो. आणि मला खूप आवडतं प्रिशासोबत ट्रॅव्हल करायला किंवा प्रिशाबरोबर कुठे फिरायला जायला. तर पुन्हा एकदा सांगते, प्रिशा ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, सख्या बहिणीची मुलगी. प्रियंकाला तुम्ही व्लॉगमध्ये पाहिलंच असेल. सो प्रियंकाची मुलगी आहे ही. ऑल राईट. प्रियंका आता माझी फ्रेंड पण आहे प्रियंका, आणि सख्या बहिणीचं नाव पण प्रियंकाच आहे. सो येस, चला तर मग बघूयात आपण पुढे काय काय करणार आहे. जास्त असं काही शूट घेणार नाही आहे मी, बस एक नॉर्मली जितकं जमेल तितकं शूट घेणार आहे, कारण खूप जास्त गर्दी पण असेल तिकडे. मंपा चावली का? वाव, ते बघ किती भारी केलंय. ते सायकल घेऊन कसे काय आले? सोनू सोनू,
चला चला, तिकडं गाडी तिकडं चालली.
तोंडा भात कशाला? चल.
चल लवकर चल, सायकल
ए, इकडे बघ.
अशीच थांब. वर बघ, माऊला आहे का?
हाय.
या इथे जे नाव आहे ते असायला हवं होतं छत्रपती शिवाजी नगर मेट्रो स्टेशन. हे फार चुकीचं वाटतंय मला की फक्त शिवाजीनगर लिहिलंय त्यांनी.
प्रिशा आणि मोनिका असे पळत पळत चाललेले आहेत पुढे. हाय प्रिशा, हाय हाय, पळा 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 पळा.
आम्ही येऊन पोचलोय छत्रपती शिवाजी महाराज नगर खाऊ गल्लीमध्ये. मी छत्रपती शिवाजी महाराजच म्हणणार आहे, कारण मी एकेरी उल्लेख करू शकत नाही. ते बघू शकता तुम्ही, धपाटे घेतलेले आहेत. मला तर काही आवडत नाही धपाटे वगैरे खायला, बट बाकी सगळे खूप जास्त एन्जॉय करत होते. मी मस्त आपलं लोणी स्पंज डोसा घेतला आणि तो एन्जॉय केला. तर आणि इथे तुम्ही बघताय हे जे आहेत पराठे आहेत. इतकं त्याच्यामध्ये बटर आणि स्टफ केलं होतं ना, खूपच सुंदर अशी पराठ्याची चव होती. आणि इवन लोणी स्पंज डोसा पण सेम. आणि या इथे पाहताय तुम्ही, हे सँडविच आहे. बघा किती जास्त चीज टाकलं याच्यामध्ये. बापरे, टॉप घेतल्यावर जिंदगी बनते का? तुळशीबागेत येऊन कावरेमधली सॉफ्टी आईस्क्रीम नाही खाल्ली तर काय खाल्लं? इथे आल्यानंतर मी ही आईस्क्रीम खाल्ल्याशिवाय घरी जात नाही. खूप फेवरेट आहे माझी ही. आणि इथे बघा प्रिशा पण कावरे आईस्क्रीम म्हणजे सॉफ्टी खूप एन्जॉय करते. तिला आईस्क्रीम खूप आवडतं. चला तर मग हा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतोय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढे खूप छान असे व्लॉग्स येणार आहेत, तर सगळे व्लॉग्स पहा. व्हिडिओला लाईक प्लीज नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा.